नमस्कार, मी नम्रता वागळे. दुपारचं 4 वाजता आहेत. ABP माझावर आपण पाहताय दुपारच्या बातम्या आणि या घडीची सगळ्यात मोठी बातमी ती म्हणजे शेतकऱ्यांच्या संपाची. शेतकऱ्यांना संपाचं हत्यार उपसल्यानंतर आता सरकार खडबडून जागं झालंय. कृषी आणि पणन राज्यमंत्री सदाभाऊ खोत यांनी शेतकऱ्यांना पुन्हा एकदा चर्चेसाठी आमंत्रण दिलंय. 31 तारखेला मुख्यमंत्र्यांसोबत शेतकऱ्यांची चर्चा फिसकटली होती आणि त्यानंतर शेतकऱ्यांनी संपावर जाण्याचा निर्णय घेतला होता. आज सकाळपासून शेतकरी संपावर गेलेत. जागोजागी आंदोलनं, रास्ता रोको, भाजीपाला फेकला गेलाय, दूध रस्त्यावर ओतलं गेलंय, भाजीपाला बाजारपेठेपर्यंत पोहोचलाच नाहीये. त्यानंतर आता सरकारतर्फे सदाभाऊंनी पुन्हा एकदा शेतकऱ्यांना बोलणी करण्याचं आमंत्रण दिलंय. शेतकऱ्यांचा 7 दिवसांचा संप आहे, त्याचा आजचा पहिला दिवस आहे आणि स्वतः मंत्री सदाभाऊ खोत आपल्यासोबत आहेत. सर, तुम्ही स्वतः एक शेतकरी आहात, त्याचबरोबर शेतकरी नेते आहात. तुम्ही या संपात सहभागी आहात की तुम्ही संपावर नाही गेलेले अजून?
राज्यातल्या शेतकऱ्यांनी जो काही संप केलेला आहे आणि त्यांच्या ज्या काही मागण्या आहेत त्या मागण्याची सरकारनं दखल घेतलेली आहे आणि म्हणून मुख्यमंत्र्यांनी स्वतः 30 तारखेला काही संघटनेच्या प्रतिनिधीबरोबर सायंकाळी 2-2.5 तास चर्चा केलेल्या होत्या आणि चर्चेतून काही प्रश्न निश्चितपणानं सुटतील आणि म्हणून राज्यातल्या सगळ्या शेतकऱ्यांच्या नेत्यांना, शेतकरी प्रतिनिधींना आम्ही आवाहन केलेलं आहे की आजही सरकार चर्चा करायला तयार आहे आणि आपण सगळे बसून खऱ्या अर्थानं चर्चेतून मार्ग काढूया आणि राज्यातल्या बळीराजाला दिलासा कसा मिळेल या दृष्टीतनं भूमिका घेऊया, अशा पद्धतीचं आवाहन मी आपल्या माध्यमातून सर्वच शेतकऱ्यांना आणि शेतकरी नेत्यांना करत आहे.
यामध्ये या शेतकऱ्यांचं म्हणणं असं आहे की सरकार आम्हाला कोणतीही ठोस गोष्ट सांगत नाही, कोणतंही ठोस आश्वासन देत नाही, करू बघू अशा प्रकारचे त्यांचे आश्वासन आहेत, त्याच्यामुळे ही चर्चा फिसकटली आहे.
नाही, असं काही नाही आहे. मुख्यमंत्र्यांनी सुरुवातीलाच आणि सुधीर मुनगंटीवार अर्थमंत्र्यांनी सभागृहामध्ये स्पष्ट केलेलं होतं की या राज्यातल्या शेतकऱ्याला आम्हाला कर्जमुक्तीच्या दिशेने घेऊन जायचं आहे. मुख्यमंत्र्यांनी वारंवार ही भूमिका स्पष्ट केलेली आहे आणि म्हणून असं काही नाही की सरकार शेतकऱ्यांच्या मागण्या आहेत त्या डावललेल्या आहेत किंवा चर्चा करायला तयार नाही, अशी काही भूमिका नाही. कारण पूर्वीच्या काळामध्ये जर बघितलं, आम्ही आंदोलन केलेली होती की पूर्वीच्या काळामध्ये आंदोलकांच्यावर चर्चाच होत नव्हत्या, चर्चेला सरकार सामोरे येत नव्हतं. बळाचा वापर करून पूर्वीच्या काळामध्ये आंदोलन चिरडलेले अनेक उदाहरणं आहेत आणि त्याचा साक्षीदार मी आहे आणि मी स्वतः त्याचा आंदोलनं कशी चिरडली, त्याच्यामध्ये काय परिस्थिती निर्माण झाली हे मी स्वतः बघितलेले आहे, भोगलेले आहे. आणि म्हणून सरकारला ही भूमिका घ्यायची नाही आहे. सरकारला सर्व शेतकऱ्यांना न्याय द्यायचा आहे आणि शेतकऱ्यांच्या बरोबर चर्चा करून सरकारला काम करायचं आहे.
बर
आणि म्हणून परत एकदा राज्यातल्या शेतकरी नेत्यांना आम्ही आवाहन करत आहोत की आपण एका व्यासपीठावरती येऊया आणि आपण चर्चा करूया, संवाद करूया. संवादाच्या माध्यमातून निश्चितपणानं प्रत्येक प्रश्नावर तोडगा निघत असतो आणि तो तोडगा काढण्याचा आपण सगळे मिळून प्रयत्न करूया.
सदाभाऊ खोत, ही संवादाची भाषा सरकारकडनं केली जाते, मात्र मुद्दा असा आहे की गेले एक महिन्यापूर्वीपासून शेतकऱ्यांनी इशारा दिलेला होता की ते संपावरती जाणार आहेत, मात्र त्यावेळेला चर्चा केली गेली नाही का? अगदी जोपर्यंत हातातोंडाशी प्रकरण आलं त्यानंतर ही चर्चा होताना दिसतेय.
असं काही नाही आहे. सुरुवातीपासून चर्चा होत आहे. गेल्या पंधरवड्यामध्ये मंत्रालयामध्ये मुख्यमंत्र्यांनी काही प्रतिनिधींच्या बरोबर बैठक घेतलेली होती. त्याच्यानंतर मी स्वतः पुणतांब्याला जाऊन आलेलो होतो. आम्ही चर्चा थांबवलेल्या नाही आहेत, कारण शेवटी हे सरकार आहे, हे शेतकऱ्यांचं आहे आणि शेतकऱ्यासाठी या सरकारने या राज्यामध्ये अनेक उपाययोजना केलेल्या आहेत. गेली 50-60 वर्ष खऱ्या अर्थानं बघितलं तर शेतकऱ्यांच्यावरती अन्याय झालेला आहे आणि 50-60 वर्षाचा अन्याय दूर करण्याचं काम राज्य सरकारच्या माध्यमातून चाललेलं आहे. आणि म्हणून मग जलयुक्त शिवार योजना असेल, कांदा चाळी उभा करण्याचं काम असेल, वेअरहाऊस उभा करण्याचा घेतलेला निर्णय असेल किंवा फळे भाजीपाला प्रक्रिया हे धोरण या राज्याला नव्हतं, ते धोरण नव्यानं आम्ही तयार केलेले आहे, त्याची आता लवकरच अंमलबजावणी होत आहे. असं नाही आहे की सरकारनं याची गंभीरपणानं दखल घेतली नाही, असं नाही आहे. निश्चितपणानं गंभीरपणानं दखल घेतलेली आहे.
नाही, पण सदाभाऊ, तुम्ही या सगळ्या ज्या योजना सांगितल्यात नक्कीच कागदावरती ह्या योजना आहेत, मात्र शेतकऱ्यांची तक्रार अशी आहे की आम्हाला मातीत, आम्हाला जमिनीवरती यातले एकही योजना दिसत नाहीये, त्याचा फायदा आमच्यापर्यंत पोहोचत नाहीये. कोणी शुक्राचार्य झारीत बसलाय का सरकार आणि शेतकऱ्यांच्या मध्ये?
नाही, असं मला नम्रपणाने सांगावंसं वाटतं की ते हा शब्द आम्ही बसलेले, आम्ही शेतकऱ्यांची पोरं आहोत आणि या ठिकाणी मी शेतकऱ्यांचा प्रतिनिधी म्हणून काम करत आहे आणि मला तर येऊन एक वर्ष झालं, परंतु ज्यांनी गेली 40-50 वर्ष या राज्यातल्या शेतकऱ्याला देशोधडीला लावलं, त्याच्या नावावर अनेक योजना स्वतःच्याच संस्था काढून त्या योजनेचा उपयोग करून घेतला, हे पाप, हे काम या सरकारनं नाही केलेले.
हम्म हम्म
कारण म्हणून या राज्यामध्ये शेतकऱ्यांच्या फार्मर प्रोड्युसर कंपन्या आम्ही स्थापन केल्या आणि त्या कंपन्यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांना कसा न्याय देता येईल, जे कायदे शेतकऱ्याच्या विरोधामध्ये होते, अगदी फळे भाजीपाला नियमनमुक्तीचा कायदा असेल, हा शेतकऱ्याच्या विरोधात होता आणि म्हणून शेतकऱ्याला कसं मुक्त करता येईल या दृष्टीतनं निश्चितपणानं या ठिकाणी आम्ही काम करत आहोत. शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन काम करत आहे आणि म्हणून आमचं कृषी खातं, या कृषी खात्याच्या बैठका राज्यभर मी जवळजवळ शेतकऱ्याच्या शेतावर घेतलेल्या होत्या, कारण आपल्याला शेतावर जावं लागेल, त्याशिवाय शेतातली समस्या समजणार नाही, ही भूमिका घेऊन या ठिकाणी आम्ही काम करत आहोत.
बर.
आणि म्हणूनच मुख्यमंत्र्यांनी शिवार संवाद यात्रा आयोजित केली. त्याच्या मागची हीच भूमिका होती की मंत्रालयामध्ये एशीमध्ये बसून आता काम करायचं नाही, तर शेतकऱ्याचा प्रश्न जाणून घ्यायचा असेल तर त्याच्या शिवारात जावा, ही प्रमुख भूमिका या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी घेतलेली होती.
बर.
यापूर्वी मंत्र्यांना शिवारात जावा असं कधीही सांगितलं गेलं नव्हतं. म्हणून मी काही सरकारची बाजू घेतोय असं नाही, परंतु सरकार काय करत आहे हे माहीत असणं अत्यंत गरजेचं आहे. आणि म्हणून पूर्वी अनेक आम्ही आंदोलन केली, आम्हाला कधीच चर्चेला बोलवलं नव्हतं. ज्यावेळी आम्ही रक्त सांडावं मग आम्हाला कुठेतरी चर्चेला बोलवलं जायचं, पण यावेळी मात्र असं होत नाही. आम्ही सगळ्या जिल्हा अधिकारी असतील, वेगवेगळ्या खात्यांना सुद्धा आम्ही सांगितलेले शेतकऱ्यांच्यावर संवाद करा आणि संवाद करून आपण त्यांना चर्चा करूया त्यांच्याबरोबर, अशा पद्धतीच्या सुद्धा आम्ही सगळ्यांना सूचना दिलेल्या आहेत. त्यामुळे असं नाही आहे की आम्हाला चर्चा सरकारला करायची नाही, निश्चित सरकारला चर्चा करायची आहे.
पण सदाभाऊ खोत, तुम्ही जसं म्हणालात तुम्ही स्वतः पुणतांब्याला जाऊन भेट घेतली, मुख्यमंत्र्यांसोबत चर्चेच्या फेऱ्या झाल्या, या बैठकांमध्ये नेमकं घडलं काय? घोडं अडलं कुठे चर्चेचं की हा संप या संपकऱ्यांनी मागे घेतलेला नाहीये अजून?
नाही, अजून मी आशावादी आहे की त्यांना त्यांच्या मागण्या ज्या काही पुढे आमच्या समोर ठेवलेल्या आहेत त्याच्यातल्या काही मागण्या तातडीनं करण्यासारख्या आहेत, त्या करण्याच्या आम्ही त्या पद्धतीनं कार्यवाही करत आहोत. काही कर्जमुक्ती स्वामीनाथन आयोगाच्या संदर्भामधल्या त्या काही ज्या शंका आहेत त्या त्या प्रतिनिधींच्या समोर ठेवून कशा पद्धतीनं सरकार काम करणार आहे ही भूमिका मी स्पष्ट केलेली आहे.
पण सदाभाऊ खोत, तुम्ही म्हणता की तातडीने पूर्ण करण्यासारख्या ज्या मागण्या आहेत, कोणत्या मागण्या तुम्ही महाराष्ट्राला या शेतकऱ्यांना सांगू शकाल का की ज्या तातडीने मान्य होऊ शकतात?
एवढंच नाही तर मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की शेतकऱ्यांचे प्रतिनिधी आणि सरकारची एक कमिटी नाही, एक आता असं आहे की शेतकऱ्यांनी तुरीचा प्रश्न घेतला तर तुरीचं नाफेडची परवानगी संपल्यानंतर सुद्धा आज आम्ही तुरीची खरेदी केंद्र सुरू करण्याचा तातडीनं आदेश दिलेले आहेत आणि राज्यभर मार्केटिंग फेडरेशनच्या माध्यमातून तूर खरेदी होईल.
बर.
दुसरा प्रश्न शेतकऱ्यांच्या विजेच्या दराच्या बाबतीमध्ये आलेला होता, तर आम्ही ज्या मोठ्या लिफ्ट इरिगेशन आहेत त्यांचे विजेचे दर त्यांचे फेडरेशनचे लोक आले, त्यांच्या मताप्रमाणे दर कमी केले. आता राहिलेले जे उच्च दाबाचे जे विजेचा शेतीपंपाचा जो प्रश्न आहे तर त्याच्या बाबतीमध्ये सुद्धा आम्ही निर्णय लवकर घेऊ, त्याच्यामध्ये काही अडचण येणार नाही, ही भूमिका आम्ही त्या ठिकाणी मांडली. वेअरहाऊसच्या बाबतीमध्ये वेअरहाऊसचं जाळं या राज्यामध्ये उभा करायची मागणी होती. शेतकऱ्यांचे जे एफपीओ आहेत, फार्मर प्रोड्युसर कंपनी आहेत, त्यांच्या माध्यमातून वेअरहाऊसचं जाळं सुद्धा या राज्यामध्ये उभा केलं जाईल आणि तातडीनं वेअरहाऊसमध्ये शेतकऱ्याचा शेतमाल आल्यानंतर बाजारभावाप्रमाणे त्याला 75% कर्ज हे बँकेचं उपलब्ध करून दिलं जाईल, हेही आम्ही मान्य केलं.
बर. कर्जाचा उल्लेख तुम्ही केला त्यावरून एक की
प्रक्रिया धोरण या राज्याला नव्हतं, ते धोरण आम्ही ताबडतोब आणत आहोत.
कर्जमाफी आणि सातबारा कोरा करणं ह्या दोन प्रमुख मागण्या या संपकऱ्यांच्या आहेत, त्याबद्दल सरकारची काय भूमिका आहे?
निश्चितपणाने त्याच्यासाठी सुद्धा एक आपण कमिटी स्थापन करूया, शेतकरी प्रतिनिधी आणि सरकार अशी ती कमिटी असेल आणि तिच्या माध्यमातून आपण कशा पद्धतीने या राज्यातल्या शेतकऱ्याला ऋणमुक्त करता येईल या दृष्टीनं सुद्धा सरकार विचार करायला तयार आहे, हे या ठिकाणी मुख्यमंत्र्यांनी आलेल्या शेतकऱ्यांच्या प्रतिनिधीला सांगितलं.
बर.
आणि हे एवढं यापूर्वी कधी घडलं नव्हतं. यापूर्वी शेतकऱ्यांनी मागण्या केल्यानंतर या तुमच्या आम्ही तुम्हाला बरोबर घेतो, कमिट्या स्थापन करतो, मग आपण बसून निर्णय करूया, हे यापूर्वीच्या लोकांनी कधीही केलेलं नव्हतं.
बर बर
परंतु आम्ही, कारण हे सरकार शेतकऱ्यांचं आहे, शेतकऱ्याप्रती आम्हाला आदर आहे आणि म्हणून आम्ही म्हणत आहे की आपण हा प्रश्न सगळा जो आहे तो चर्चेच्या माध्यमातून सोडवूया, ही भूमिका सरकारनं घेतलेली आहे.
बर. तुम्ही ही चर्चेसाठी समिती स्थापन करायची म्हणताय, या समितीचं स्वरूप काय असेल? तुम्ही काही डोक्यात ठरवलंय या संदर्भात? कोण कोण असेल कर्जमाफीच्या बद्दलची समिती?
नाही, अजून एक वेळा आपल्याला सविस्तरपणानं शेतकऱ्यांच्या प्रतिनिधींना बरोबर घेऊन बसावं लागेल. त्यांचा होकार आल्यानंतर कशा पद्धतीनं त्या समितीनं कामकाज करायचं, काय काय त्याच्यामध्ये मुद्दे असतील, हे सगळे समोर बसल्यानंतर तो चार्ट तयार होईल आणि त्या दिशेनं तो केला जाईल, सगळ्यांना सन्मान्य मान्य असेल अशा पद्धतीचा.
आता तुम्ही ह्या ज्या गोष्टी सांगितलेल्या आहेत, यापूर्वीच्या चर्चेत शेतकऱ्यांना या गोष्टींबद्दल काही आश्वासन देण्यात आलं होतं का? म्हणजे समिती स्थापन करणं किंवा इतर जे तुम्ही वेअरहाऊस आणि इतर गोष्टींबद्दल सांगितलं?
जे चर्चेला आमच्या नाही त्यांच्याकडून ते जे मुद्दे आलेले होते आमच्या समोर, त्या मुद्द्यावर आम्ही त्या पद्धतीनं काम करायला सुरुवात केलेली आहे.
हम्म
आता ज्यावेळी आम्ही बसू, काही शेतकरी नेत्यांना मी आजही आपल्या माध्यमातून आवाहन करतो की आपण बसूया.
हम्म हम्म
शेवटी प्रश्न या राज्यातल्या शेतकऱ्याचा आहे, आपल्याला सगळ्याला मिळून आपण बसून हा प्रश्न सोडवायचा आहे की जेणेकरून या राज्यातल्या शेतकऱ्याला दिलासा कसा मिळेल, ही भूमिका ही राज्य सरकारची आहे आणि या भूमिकेतून आपण सगळे जर मिळून एकत्रितपणानं काम केलं तर निश्चितपणानं प्रश्न सुटू शकतील असा मला वैयक्तिक आशावाद आहे.
हम्म बर सदाभाऊ खोत, तुम्ही तर 2-3दा या संदर्भात या शेतकऱ्यांशी चर्चा केलेली आहे, सरकारसोबत चर्चा झाली, तुम्ही वैयक्तिक पुणतांब्याला जाऊन आलात. अशा प्रकारचे एवढ्या तीव्र प्रकारचा संताप हा दिसेल का? म्हणजे स्वतःच्या हाताने कष्टाने घामाने पिकवलेलं अन्नधान्य ते असं रस्त्यावर फेकून हा शेतकरी देतो, एवढा तीव्र संताप दिसेल असं वाटलं होतं?
नाही, शेतकऱ्यांच्या बरोबर चर्चा सुरू आहे, चर्चा करायला सरकार सुरू आहे, तयार आहे. मी एक शेतकऱ्याचा प्रतिनिधी म्हणून शेतकऱ्यांच्यावर चर्चा घडाव्यात, संवादाच्या माध्यमातून प्रश्न सुटावा, हे एक शेतकऱ्यांचा प्रतिनिधी म्हणून माझी भूमिका आहे. आणि मला वाटतं की या राज्यातल्या शेतकऱ्याला खऱ्या अर्थानं जर न्याय द्यायचा असेल तर आपल्याला एकत्रित बसून त्याच्यावर मार्ग काढावे लागतील. मी मगाशी वारंवार सांगतो की यापूर्वी असं कधी घडलं नव्हतं. यापूर्वी कधी बळीराजाला या समोर तुम्ही बसा, आपण कसा मार्ग काढूया हे विचारलं गेलं नव्हतं. परंतु आता दरवाजा मोकळं केलेलं आहे. स्वतः मुख्यमंत्री शेतकऱ्यांच्या बरोबर बसायला तयार आहेत, चर्चा करायला तयार आहेत आणि आपण कोणतीच गोष्ट झाली तर चर्चेतूनच मार्ग निघत असतो.
नाही सदाभाऊ खोत, तुम्ही आता स्वतः म्हणालात की तुम्ही शेतकऱ्यांचे प्रतिनिधी आहात. तुम्ही आता स्वतः म्हणालात तुम्ही शेतकऱ्यांचे प्रतिनिधी आहात. शेतकऱ्यांशी ज्यावेळेला तुम्ही संवाद साधला त्यावेळेला त्यांचा एवढा तीव्र संताप रस्त्यावर दिसेल अशी सुतराम तरी कल्पना सरकारला होती का?
असं नाही आहे ताई, मी तुम्हाला नम्रपणानं सांगेन, तुम्ही ज्या पद्धतीनं वातावरण तयार करायला लागलेलं आहे कृपा करून तुम्ही करू नका. कारण या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याची आंदोलनं मी अनेक वर्ष झाली, 30 वर्ष चळवळीतनं आलो, मी अनेक आंदोलन केलेले आहेत. कारण त्यावेळची आमची मागणी असायची की तुम्ही आमच्यावर चर्चा करा, आमचा प्रश्न जाणून घ्या, आम्ही तुम्हाला मार्ग सांगतो हे प्रश्न कसं सोडवायचा.
आम्ही कोणतंही वातावरण तयार करत नाही आहोत.
पण त्यावेळी ते घडत नव्हतं दुर्दैवानं.
ही प्रत्यक्षात दृश्य आहेत त्या ठिकाणी आम्ही फक्त जशी दृश्य आहेत तशी दाखवतोय.
आज किमान मी इथं त्यांचा
या ठिकाणी शेतकऱ्याचं काय दुःख आहे ते आम्ही समोर आणतोय.
नाही, मी तसं म्हणत नाही.
तुम्ही सांगत नाहीत या ठिकाणी कोणत्या चर्चेसाठी तुम्ही तयार आहात, कोणते मुद्दे घेऊन तुम्ही चर्चा करणार आहात.
नाही, तुम्ही जे नाही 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 तुम्ही जे म्हणत आहात, नाही, तुम्ही जे म्हणत आहेत की तुम्ही काय याच्यावर काय बोला त्याच्यावर बोला, मी की चर्चा करायला सरकार तयार आहे, आम्ही चर्चा करत आहोत, आम्ही बसायला तयार आहोत आणि कोणताही प्रश्न काय असा आपण बसलो तर नाही सुटू शकणार, शेवटी बसावं तर लागेल ना.
पण मी तुम्हाला साधा प्रश्न विचारतेय की एवढा रोष शेतकऱ्यांचा तुम्हाला अपेक्षित होता का?
आणि म्हणून बसण्याची तयार आहे, या राज्यातल्या बळीराजाला घेऊन चर्चा करण्याची तयारी आहे.
चर्चेच्या फेऱ्या तुमच्या झालेल्या आहेत, तुम्ही म्हणताय चर्चा सुरू आहे, मान्य, चर्चेच्या फेऱ्या तुमच्या झालेल्या आहेत, एवढा रोष तुम्हाला अपेक्षित होता का शेतकऱ्यांचा?
नाही, शेतकऱ्याचा जो काही वाढलेला रोष आहे म्हणून तर शेतकऱ्यांना आम्ही आव्हान केलं की आपण सगळे मिळून बसूया, मिळून यातनं मार्ग काढूया. मग तो प्रश्न दुधाच्या भावाचा असेल, तो प्रश्न शेतमालाच्या भावाचा असेल, शेतकऱ्याच्या कर्जाचा असेल, कर्जमुक्तीचा असेल, हे सगळे प्रश्न सोडवायचे असतील तर आपल्याला यातून सगळ्यांना बसून विचार करून आपल्याला मार्ग काढावा लागेल.
बर, यापुढे आता तुम्ही कशा दिशेने ही चर्चा नेणार आहात? पुढची पावलं काय असतील सरकारची?
नाही, आंदोलन हे शांततेच्या मार्गाने व्हावं ही भूमिका आहे आणि ही सरकारची भूमिका आहे. सगळ्यांनी एकमेकाला हातात हात घालून आपण मार्ग काढू शकतो आणि आमची हीच भूमिका आहे की मी मागाशी सुद्धा सांगितलं की यापूर्वी या राज्यातल्या शेतकऱ्याला कधी आंदोलनाच्या काळामध्ये सन्मानजनक वागणूक पूर्वीच्या राज्यकर्त्यांनी दिली नव्हती, परंतु हे सरकार वेगवेगळ्या तर उपाययोजना करतच आहे, पण शेतकऱ्याला बरोबर घेऊन आम्हाला काम करायचं आहे.
बर
परंतु काही लोकांना हे घडू द्यायचं नाही आणि म्हणून काही लोक जाणीवपूर्वक या ठिकाणी वेगळ्या पद्धतीनं या आंदोलनाला वळण लावण्याचा प्रयत्न करत आहेत, पण आम्हाला तसं करायचं नाही, कारण हा बळीराजा या राज्याचा मुख्य कणा आहे.
बर बर हे काही लोक तुम्ही म्हणताय, ते काही लोक म्हणजे कोण आहेत? तुम्ही कोणाची नावं घेऊ इच्छिता का?
मला प्रश्न सोडवण्यामध्ये रस आहे, प्रश्न कसा सुटेल आणि शेतकऱ्याला कसा न्याय मिळेल याच्यामध्ये मला जास्त मोठा आनंद आहे आणि त्यामुळं मी शेतकऱ्यांना आवाहन करेन.
सदाभाऊ, तुम्ही ज्या संघटनेचे आहात त्या संघटनेने सुद्धा या संपाला पाठिंबा दिलेला आहे. तुम्ही संपकरी आहात की तुम्ही सरकारच्या पक्षात आहात आता?
नाही, मी शेतकऱ्याचा, पहिल्यांदा शेतकऱ्याचा प्रतिनिधी आहे, त्याच्यानंतर मी सरकारमध्ये आहे, त्याच्यानंतर हे सरकार आणि शेतकरी एकत्रित बसावेत आणि शेतकऱ्यांना योग्य न्याय मिळावा ही माझी भूमिका आहे. सरकार बसायला तयार आहे, चर्चा करायला तयार आहे.
बर
हे एक चांगलं सकारात्मक पाऊल आहे.
बर
याही दृष्टीनं आपल्याला सकारात्मक विचार करावा लागेल. जर आपण म्हणू की चर्चाच नाही करायची, चर्चा नको आहेत, मग कसा काय प्रश्न समजणार, कसा सुटणार? म्हणून मी एक शेतकऱ्याचा पोरगा म्हणून माझ्या बळीराजाला न्याय मिळावा, माझ्या बळीराजाच्या चेहऱ्यावर हास्य फुलावं, ही माझी प्रामाणिक तळमळीपणानं इच्छा आहे. मी काय असा का साखर कारखान्याच्या मुशीतनं नाही राजकारणामध्ये आलेलो.
सदाभाऊ, यामध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटना, तुमची पॅरेंट संघटना, त्या संघटनेनं टीका केलेली आहे, स्वतः राजू शेट्टींनी टीका केलेली आहे या ठिकाणी.
मी नाही, ते शेतकरी संघटनेचे नेते आहेत, शेतकऱ्यांचे नेते आहेत, मी माझे सहकारी आहेत.
तुम्ही नाही आहात का शेतकऱ्यांचे नेते? तुम्ही एकीकडे सांगताय मी शेतकऱ्यांचा नेता आहे आणि दुसरीकडे अशी भूमिका घेताय,
शेतकऱ्यांची बाजू गेली अनेक वर्षे झाले ते आणि मी लावून धरत. मी माझे सहकार्य म्हटलं, मी त्या चळवळीचा नेतृत्व केलेले आहे, आजही मी त्या चळवळीमध्ये आहे. जर तुम्हाला आता वेगळाच अर्थ काढायचा असेल तर काढू शकता, काय हरकत नाही.
पण म्हणजे तुम्ही संपकरी आहात असं आम्ही समजायचं?
मी हा संप मिटावा, शेतकऱ्याला न्याय मिळावा ही माझी प्रंजाळ भूमिका आहे. या राज्यातल्या शेतकऱ्याला न्याय कसा मिळेल, त्याचे प्रश्न कसे सुटतील ही भूमिका घेऊन मी या ठिकाणी बसलेलो आहे.
कोणत्या पक्षात बसलाय तुम्ही? संपकऱ्यांच्या बाजूने बसलायत की सरकारच्या बाजूने बसलायत हा प्रश्न सोडवायला?
मी बसलोय राज्यातल्या जनतेच्या पक्षात, राज्यातल्या शेतकऱ्यांच्या पक्षात मी बसलेलो आहे.
बर, या ठिकाणी आणखीन एक मुद्दा असा आहे की आता तुम्ही स्वतः राज्यातले मंत्री आहात, प्रतिनिधी आहात या सरकारचे. आज पहिला दिवस आपल्याला दिसलाय रस्त्यावर काय परिस्थिती आहे ते सुद्धा समोर आलेलं आहे. उद्या किंवा परवा जर हीच परिस्थिती राहिली तर मुंबई, पुणे सारख्या मोठ्या शहरात दूध, फळं, भाज्या यांचे तुटवडा निर्माण होऊ शकतो. त्याबद्दल सरकारने काही विचार केलाय का?
निश्चितपणानं शेतकरी हे चर्चा करतील, शांततेच्या मार्गानं आंदोलनाचा प्रश्न सोडवला जाईल आणि राज्याच्या आणि शेतकऱ्याच्या हिताचा निर्णय राज्य सरकार घेत आहे. त्या पद्धतीच्या ज्या काही उपाययोजना आहेत त्या युद्ध पातळीवरती करण्याची सरकारची मानसिकता आहे आणि मला वाटतं की आम्ही शेतकऱ्यांना बळीराजाला बरोबर घेऊन या प्रश्नातून निश्चितपणानं मार्ग काढू.
गेले महिनाभर या शेतकऱ्यांनी इशारा दिला होता संपाचा. दरम्यानच्या काळात जी काही चर्चा झाली त्यामध्ये हा प्रश्न सुटलेला नाहीये. 7 दिवस हा संपाचा इशारा आहे. या लवकरच या दरम्यानच्या काळात हा चर्चा होईल आणि संप मागे घेईल असं तुम्हाला आशा वाटते?
शेवटी असं आहे की कोणत्याही गोष्टीवरती चर्चा केल्याशिवाय, त्या ठिकाणी एकमेकाचा संवाद सुरू झाल्याशिवाय, जे प्रश्न आहेत ते जाणून घेतल्याशिवाय त्याच्या त्या प्रश्न सुटू शकत नाहीत. आणि म्हणून मी आपल्याही माध्यमातून सगळ्या शेतकरी संघटनेच्या नेत्यांना आवाहन केलेलं आहे की आपण एकत्रित बसूया आणि सरकारबरोबर आपण चर्चा करूया आणि एका एका मुद्द्यावर आपल्याला काय पर्याय निघतील ते आपण पर्याय शोधूया, ते पर्याय आपण काढूया. आणि सगळ्यांचीच एक भूमिका आहे, आंदोलनकर्त्यांची भूमिका आहे की शेतकऱ्याला न्याय मिळाला पाहिजे, सरकारची भूमिका आहे की शेतकऱ्यांचं हे राज्य आहे, शेतकऱ्यांना बरोबर घेऊन आपल्याला काम करायचं आहे आणि त्या दृष्टीने निश्चितपणानं चर्चा केल्या जातील आणि चांगल्या पद्धतीनं योग्य मार्ग निघेल असा मला आशावाद
बर, Sadabhau Khot, ABP माझानं काल काही शेतकऱ्यांशी, हे जे पुणतांब्यातले शेतकरी आहेत त्यांच्याशी चर्चा केली. त्यांनी असे सांगितलं की सरकार आम्हाला गांभीर्यानं घेत नाहीये, आमचे प्रश्न सरकारला कळत नाहीयेत.
आहे. बरोबर आहे, त्यांच्या त्यांनी भावना व्यक्त केल्या असतील, परंतु मी त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या जवळ जाऊन बसलेलो होतो, मी त्या गावामध्ये गेलेलो होतो. ते शेतकरी या ठिकाणी आलेले होते, त्यांनी त्यांची मतं मांडली. सरकार जर गांभीर्यानं घेत नाही नसतं तर 2.5 तास मुख्यमंत्री शांतपणानं त्यांची मतं सगळी जाणून घेतली नसती. किंवा आम्ही असं काय मुख्यमंत्र्यांनी वेळ दिला नाही की बाबा 10 मिनिटं 20 मिनिटं मी जातो नाही, पूर्ण वेळ दिला. अजूनही त्यांची सरकारच्या माध्यमातून तयारी सुरू आहे की आपण बसूया आणि यातून सगळे मिळून मार्ग काढूया. आणि त्यामुळं असं काही नाही की हे राज्य शेतकऱ्यांचं आहे आणि खऱ्या अर्थानं
नाही सदाभाऊ खोत, एक महिन्यापैकी एक महिन्याचा इशाऱ्याचा कालावधी या शेतकऱ्यांनी दिलेला होता, त्यापैकी 2.5 तास मुख्यमंत्र्यांनी दिले, त्यातला बराचसा वेळ शेतकरी मुंबईला येणार की मुख्यमंत्री पुणतांब्याला जाऊन चर्चा करणार यामध्ये गेलेला होता. ही खरंच गांभीर्याची भूमिका आहे सरकारची?
नाही, शेतकरी मुंबईला आलेले होते आणि ते आल्यानंतर त्या ठिकाणी 2.5 तासाचा वेळ दिलेला होता. त्यामुळं दोघांच्या एकमेकाच्या वेळेमध्ये असं नाही झालं की तिथं 2.5 तासाचा वेळ शेतकऱ्यांना दिला. शेवटी आपल्याला काम या राज्यातल्या जनतेसाठीच करायचं आहे, वेळ जनतेसाठीच आहे. हा वेळ काही असा काही इतर कामासाठी नाही आहे. शेवटी ज्या जनतेचे प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठीच या ठिकाणी सरकार वेळ देत आहे आणि त्या दृष्टीनं मला वाटतं की पुढं सकारात्मक चर्चा होतील आणि चांगला मध्य काढण्याचा प्रयत्न सरकारचा आहे आणि आंदोलकांचा सुद्धा राहील असं मला अपेक्षा आहे.
कालच्या चर्चेमध्ये या संपकरी शेतकऱ्यांनी एक मुख्यमंत्र्यांना आव्हान दिलेलं होतं की मुख्यमंत्री जर खरोखर शेतकऱ्यांचे कैवारी असतील तर ते रस्त्यावर आमच्यासोबत उतरून चर्चा करतील. मुख्यमंत्र्यांना तुम्ही याबद्दल काही सांगणार आहात? मुख्यमंत्री उतरणार आहेत चर्चेसाठी रस्त्यावर?
मला वाटतं की हा प्रश्न आव्हानाचा प्रत्याव्हानाचा नाही आहे. प्रश्न आहे शेतकऱ्यांच्या घामाचा आणि घामाचा प्रश्न हा काही कोणतरी आव्हान देणं, आव्हान करणं हे काही फारसं बरोबर आहे असं मला वाटत नाही. कारण इथं आव्हान देऊन आव्हानाची भाषा वापरून आपल्याला प्रश्न सोडवायचा आहे का आव्हानं द्यायचं आहे हा महत्वाचा मुद्दा आहे. आणि जे निव्वळ आव्हानं देत आहेत या इथं उतरा तिथं, त्यांना प्रश्न सोडवायचा नाही आहे, त्यांना या प्रश्नाचं मग राजकारण करायचं आहे. परंतु आम्हाला शेतकऱ्यांचा प्रश्न सोडवायचा आहे, नम्रपणानं सोडवायचा आहे. शेतकऱ्यांच्या विषयी राज्य सरकारला आणि मुख्यमंत्र्यापासून सगळ्यांना आदर आहे, कारण ही सगळी जे या ठिकाणी बसलेली मंडळी आहे 80% 90% ही सगळी शेतकऱ्यांची मुलं आहे, ग्रामीण भागात आलेली आहे, त्यांना जाणीव आहे शेतकऱ्यांची.
बर,
त्यामुळे इथं मी जरी मंत्री असलो तर मी आजही शेतकरी आहे. मंत्री झाल्यामुळे काही माझ्यात काही लगेच फार मोठा माझ्या नावात आडनावात काही बदल झालेला नाहीये.
नक्कीच तुम्ही आजही शेतकरी आहात असं तुम्ही म्हणताय.
कारण इथं जे पूर्वीचे लोक
तुम्हाला अस्वस्थ वाटतंय आज? तुम्हाला अस्वस्थ वाटतंय की शेतकरी रस्त्यावरती आज एवढ्या तीव्रतेने, एवढ्या संतापाने आंदोलन करतोय आणि तुम्हाला आज सरकारमध्ये बसावं लागतंय?
प्रश्न मग प्रश्न जर समजा मी बाहेर आलो तर तिची बाजू कुणीच मांडायची नाही का? अशी काय तुमची अपेक्षा आहे का की इथं तिची बाजू कुणीच घेऊ नये? मग इथं घेतो ना, मला मी शेतकऱ्याचा पोरगा आहे म्हणून पोटतिडकीनं चर्चा सुरू राहिल्या पाहिजे.
नाही, मी तुम्हाला बाजू मांडण्याबद्दल नाही विचारलं.
म्हणतोय चर्चेत हा प्रश्न सुटला पाहिजे, शेतकऱ्याला न्याय मिळाला पाहिजे.
तुम्ही शेतकरी नेते राहिलेले आहात, शेतकऱ्यांचे प्रश्न तुम्ही मांडलेले आहात, त्यामुळे या आंदोलनामुळे तुम्ही अस्वस्थ झालाय का असं मी विचारते तुम्हाला.
हे नाही, आंदोलन सुरू झाल्याबरोबर संवाद साधायचं काम मी केलं ना. अस्वस्थ म्हणजे जर म्हणजे मला कसं तुम्ही प्रश्न विचारत आहे, हा प्रश्न सोडवायच्या दृष्टीने विचारत आहे का कसं मला समजत नाही. मला प्रश्न दिसतो, मला प्रश्न सोडवायचा आहे, तो कसा सुटेल या दृष्टीने मला प्रयत्न करायचे आहेत.
तुम्ही आजवर कायम रस्त्यावरच्या आंदोलनामध्ये राहिलेले आहात, आज हे आंदोलन रस्त्यामध्ये होतंय आणि तुम्ही त्यांच्यामध्ये नाही आहात, त्याबद्दल तुम्हाला अस्वस्थ वाटतंय का? एक तुमच्यातला शेतकरी माणूस जो आहे तुमच्यामधला, त्या माणसाला आता अस्वस्थ वाटतंय का?
ठीक आहे, मग तुम्ही जर मला म्हणलं असता की ही मुलाखत आपल्याला रस्त्यावर घ्यायची आहे, शेतावर घ्यायची आहे, तर मी निश्चितपणानं आता तिकडे चाललो असतो आणि म्हणलो असतो शेतावर घ्या, मला काय अडचण नाही, मी शेतावरच होतो आतापर्यंत.
बरं, पुन्हा एकदा मी तुम्हाला आवाहन करते की अनेक शेतकरी आता तुम्हाला पाहत असतील, कोणकोणत्या मुद्द्यावरती सरकार ठोस त्वरित निर्णय घ्यायला तयार आहे आणि कोणकोणत्या मुद्द्यावर चर्चा करायला तयार आहे याबद्दल तुम्ही पुन्हा एकदा सांगितलं तर बरं होईल.
नाही, आता शेतकरी नेत्यांच्या बरोबर आम्ही संपर्क साधण्याचा प्रयत्न करत आहे, शेतकऱ्यांना आवाहन करत आहे की आपण चर्चेला या आणि एकदा आपण चर्चा सुरुवात झाल्यानंतर नेमक्या अजून त्यांच्या काय मागण्या आहेत त्या पुढे आल्यानंतर सगळ्या, कारण शेवटी या मागण्या आणि समोरासमोर बसल्यानंतर त्याच्यातून मग जे काही मुद्दा आहेत ते समोर येतील, त्या मुद्द्यावर सर्वकाश चर्चा मुख्यमंत्री करतील त्यांच्या पातळीवरती आणि त्या चर्चा झाल्यानंतर त्या ठिकाणी काही सकारात्मक निर्णय होतील. आणि म्हणून आम्ही आवाहन केलेलं आहे की आपण एकत्रित बसूया आणि एकत्रित सगळ्यांनी यावं, ही माझी भूमिका आहे.
सदाभाऊ खोत, धन्यवाद, तुम्ही ABP माझाशी संवाद साधलात आणि सरकारची या संपाप्रती काय भूमिका आहे या सगळ्यांसमोरच आमच्यासोबत तुम्ही शेअर केलेली आहे. पुन्हा एकदा धन्यवाद.